लोक वजन कमी करण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतात. हे उपाय करून काहींना फायदा मिळतो तर काहींना मिळत नाही. वजनाची वाढती समस्या बघता सोशल मीडियावरही यासंबंधी अनेक टिप्स दिल्या जातात, पण लोकांमध्ये वजन कमी करण्यासंदर्भात मोठे गैरसमज देखील आहेत. आज तेच गैरसमज तुमचे दूर करणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमच्या मनापासून स्वागत आहे. दुसरा गैरसमज तो म्हणजे फक्त डायटिंग करून वजन कमी करता येते. वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी तुम्ही काय खाता हे जास्त महत्त्वाचे असते, पण फक्त डायटिंग करून वजन कमी होत नाही आणि कमी झालेले वजन दीर्घकाळ टिकून राहू शकत नाही. प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ टाळणे, अल्कोहोल आणि साखर मिश्रित पेयांमधील लिक्विड कॅलरीचे सेवन कमी करणे आणि जेवणाच्या वेळा नियमितपणे असणे हे खूप महत्त्वाचे असते. संशोधनातून आढळून येते की रात्री उशिरा खाल्ल्याने वजन वाढते. पचन संस्था आणि भुकेचे आरोग्य चांगले राहावे यासाठी पुरेशी झोप आवश्यक आहे. आहारातील आणि जीवनशैलीतील बदल यांच्यासह सर्वसमावेशक धोरण वजन कमी करण्यासाठी यश मिळवून देते. तिसरा गैरसमज तो म्हणजे वेगाने वजन कमी करता येते. वजन लवकरात लवकर कमी व्हावे असे प्रत्येक स्थूल व्यक्तीला वाटणे स्वाभाविक आहे, पण त्यांचे त्या व्यक्तीच्या आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होतात. दर महिन्याला एक ते दीड किलोपेक्षा जास्त वजन कमी होणे हे अपुरे पोषण, पित्ताशयातील खडे आणि किटोसिस यामुळे असू शकते. खूप जास्त स्थूलपणा असेल तर एका वर्षभरात दहा ते पंधरा किलो वजन कमी करता येऊ शकते आणि ते वैद्यकीय दृष्टिकोनातून शाश्वत ठरू शकते व शरीरासाठी नुकसानदायक नसते. चौथा गैरसमज तो म्हणजे वजन कमी करण्यासाठी औषधांचा शॉर्टकट. औषधे घेऊन वजन कमी करता येत नाही, परंतु ती मोठ्या प्रमाणात वापरली जात आहेत. ही औषधे भुकेच्या हार्मोन्सला नियंत्रणात करतात. वैद्यकीय मार्गदर्शनानुसार घेतल्यास ती बऱ्याच प्रमाणात प्रभावी ठरतात, पण त्यामुळे मळमळणे, अतिसार व काही दुर्मिळ केसेसमध्ये थायरॉइड व पॅनक्रियामध्ये बिघाड असे साईड इफेक्ट देखील होऊ शकतात. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ही औषधे घेऊ नका. ज्यांच्यावर सर्जरी करता येत नाही पण वजनावर नियंत्रणात ठेवणे आवश्यक असते, अशा स्थूलपणाच्या द्वितीय किंवा तृतीय श्रेणीतील व्यक्तींना ही औषधे दिली जातात. त्यामुळे सर्वांनीच ही औषधं घेणे गरजेचे नाही.
पाचवा गैरसमज तो म्हणजे फक्त सुंदर आणि सुडौल दिसण्यासाठी वजन कमी असावे. बऱ्याच व्यक्तींना सुंदर दिसण्यासाठी वजन कमी करायचे असते. खरे तर वजन कमी करण्याचा प्राथमिक उद्देश हा संपूर्ण आरोग्य चांगले राहावे हा असला पाहिजे. स्थूलपणामुळे मधुमेह, हायपरटेन्शन, हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये आजार आणि निद्रानाश असे अनेक आजार उद्भवतात. वजन कमी करण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना केल्यास ही पुढची गुंतागुंत टाळता येते. लग्न किंवा अशा अनेक कारणांसाठी पाच ते दहा किलो वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी आहार, व्यायाम, औषधे आणि थोडा धीर या गोष्टी उपयोगी ठरू शकतात. पण जर तुमचा बी एम आय पस्तीस पेक्षा जास्त असेल तर सर्जिकल आणि नॉन सर्जिकल उपचार घेऊन तुम्हाला वजन कमी करता येते. वजन कमी करण्यासाठीचे प्रयत्न हे प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे असतात. प्रत्येक व्यक्तीच्या शारीरिक गरजांनुसार त्यामध्ये वेगवेगळ्या घटकांचा समावेश असतो. व्यायाम, आहार, औषधे या यापैकी एकही घटक जर एकटाच वापरला गेला तर ते अयशस्वी ठरते. तर आशा करते की तुम्हाला समजलं असेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.